स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब, स्वर्गीय PD Patil साहेब, आबासाहेब पार्लेकर, भिकुनाना खेवळकर, स्वर्गीय बाबासाहेब चोरेकर यांनी या कारखान्याला योगदान दिलं, त्यांना मी पहिल्यांदा अभिवादन करतो. आणि इथे सर्व जमलेले पाची तालुक्यातील सभासद, महिला भगिनी सभासद यांचं पहिल्यांदा मी हार्दिक अभिनंदन करतो. एक आता मला कामगाराच्या दृष्टीनं थोडं 10 मिनटं बोलायचं आहे दादा, सगळी थोडक्यात माहिती सांगतो, अजून बरेच वक्त बोलायचे आहेत. विद्यमान आमदार आहेत का नाही, त्यांनी पहिल्यापासून मी हां माझे आमदार त्याचा हे माझी चेअरमन करायचं आहेत त्यांना. तर कामगाराचा प्रश्न परवाशी मी चॅनलला बघतोय, भोसले साहेबांनी मुलाखत घेतली, त्यांनी सुद्धा विचारलं, पण ते सारखं सहकार मंत्री झाल्यापासून त्यांच्या डोक्यात जास्त हवा गेली होती. आणि शो रिटायर झालेला कामगार एवढा सगळी काय येडी नाहीत, एक सुद्धा त्यांच्याबरोबर राहत नाही. ह्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे दादा, आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आणि चालू सुद्धा कामगार त्यांना काय नाही, इकडं येता येत नाही, उघड हे मतदान 80% करणार. आणि हे बदल का होणार आहे तर निसर्गाला सुद्धा मान्य नाही. दादाचं मी 7-8 वेळा माझे आमचे बसलो, चर्चा केली, पण जिल्ह्यात नेतृत्व असं आहे की कारखाना सुस्थितीत चालवतील दादा. आणि त्यांना एकच आहे, स्वर्गीय विलासकाका पाटील उंडाळकर ह्यांनी जिल्ह्यात आपली जिल्हा मध्यवर्ती बँक आहे की नाही दादा, एक नंबर चालवली. त्या सत्तेचा म्हणजे स्वतः हेवासारखं आपल्यालाच पाहिजे सगळी सांगून आम्ही सुद्धा दमलो. ह्या बिनविरोध होऊन द्या किंवा त्यांना द्या चान्स द्या, पण तिथून त्यांना दादा उतरती कळा लागली. आणि कामगाराचे प्रश्न 93 पासून एक कामगार भोसले साहेब एक कामगार परमनंट केला नाही. आणि त्यांचं एकच आहे सारखं की एखादा कामगार परवाशी वडवलीत सर्वसामान्य बसला होता सभासद, 4-5 वेळा म्हटला ऊस जात नाही, ऊस जात नाही. ह्यांनी दुसऱ्या सभेला काय करायचं, कामगाराला सांगायचं त्याचा ऊस किती गेलाय का काय गेलाय का ते बघायचं, त्याला माहिती ऊस गेला नाही, ह्याला बोलायचं काय अधिकार. अरे तो सगळ्यांची भावना मांडतोय, पण तुम्ही कधीसुद्धा त्याचा विचार केला नाही. तुम्ही फक्त तो कसा येडा आहे आणि कसा बोगस सांगतोय ह्याच्या पलीकडं त्यांनी कधी काय केलं नाही. आणि मोजकच 5% पाचच काम करायची, 7 ते 8 वर्ष दादा रिटायर झाली ती तीच आहे ती. आणि त्यांची प्रॉपर्टी आहे की नाही 200 कोटीच्या पुढं आहे. मी आता आवर्जून सांगतो. बाकी डेली वेजेसवर कामगार आहे ती भोसले साहेब, 10,000 रुपये पगार आहे. जर कडेगावात यायचं म्हटलं तर 3,000 रुपये तेलाला लागते. ती 4 सुट्ट्या टाकल्या त्याला राहते ती किती हो? महागाईच्या मानानं पगार अजिबात नाही. आणि यशवंतराव चव्हाणाचं नाव घेते ती पुतळ्याच्या शेजारी साखर, तर ती काय म्हणले साखर ठेवली मी सभासदाची बघाय बघाय साखर नाही, पुतळा झाकून खालचे 5 थर आणि वरचे 5 थर काकवी होती, कधी फायदा झाला नाही. ती त्या दर गावला आणि तरी तेवढा दर दिला. आणि येत्या 10 वर्षाच्या काळात बघा दर दिलेला नाही. 13 रिकव्हरीचा ऊस तोडतोय आपण, 13 रिकव्हरीचा ऊस तोडतोय, 130 किलो साखर पडते. आणि ह्यात 4 कारखाने सहकार बदले दादा. वाहनवाल्याचा 4 महिन्याचा धंदा काढला तर 1.5 लाख रुपये तोटा आहे. ना संचालकाला फायदा, ना कामगाराला फायदा, ना तोडणी वाहतुकीला फायदा आणि वाहतूकवाल्याला फायदा. फक्त फायदा ह्या ग्रस्तानं स्वतःसाठी ठेवला, बाकी अजिबात काही नाही. राहिला प्रश्न ह्या आणि ठराविक कामगार का नाहीत ते आता दादा सत्ता येत्या त्यांना ती पहिल्यांदा जी आहेत का नाही जादा त्यांना पहिल्यांदा कट करून टाका, कट करून टाका. मी सांगतो त्यांना अजून ह्यांना काय ती हिशोब लावायसाठी सारखं हिशोबाचं त्याची जुळत नाही, ती हिशोब लावाय त्यांना वाटतं दुसऱ्याला का जुळतंय का नाही ते त्यामुळं त्यांना पहिल्यांदा घालवायचं आहे. आणि आपण एक सांगतो, ह्या माणसाला दूरदृष्टी नाही. ऊसाचं नियोजन 15 जूनचा भोसले साहेब ऊस असतो 15 जूनचा एका तारखेचा, पण सोनेरा कारखाना असेल, क्रांती कारखाना असेल, त्यांनी काय केलंय प्लॅनिंग केलं ऊस विकासावर 50-50 लोक कामाला यायची. ह्या कारखान्याला एक ऊस विकासला माणूस नाही. वर्षेर असतो त्यानं ऊस विकासचं काम बघायचं असतं. ह्यांनी ऊस विकासावर कधीसुद्धा काम केलेलं नाही. पुढचा कुठल्या माणसाला कधी दूरदृष्टीनं बाबा एखादा कामगार आहे त्याला विचारावं काय नाही, फक्त जो काय विचारल ते आम्ही सुद्धा बोलत होतो बाबा ह्यो आपण साहेब बदल करूया, कधी सुद्धा ह्या बिचाऱ्यांना ऐकलं नाही. हा हा देसाई साहेब आणि 4-5 आहे ती त्यांना दादा परत लावते. आपल्याला एकच सांगतो, स्वर्गीय यशवंतराव चव्हाणानं ही संस्था उभा केली, सहकार कारखानदारी ह्या उभा केली, तर ही जिल्ह्याची अर्थवाहिनी आहे. ती टिकवायची असली, भविष्यात टिकवायची असली तर दादाचं नेतृत्व सक्षम आहे. कारण का 20 किलोमीटर ऊस नाही भोसले साहेब, तिथं दादाने 8 ते 10 रिकव्हरीचा ऊस तोडते ती गाळते ती. आणि ह्यांनी काय करायचं तुलना, एवढा दर दिला. आज तुम्हाशी 20 किलोमीटरच्या आत जवळजवळ 7,000 हेक्टर ऊस आहे. 7,000 हेक्टर ऊस असून तुम्ही कधीसुद्धा दर दिला नाही. आत्ता तुमचं आमदारकी गेली म्हणून तुम्ही 3204 रुपये दर दिला. आणि येणाऱ्या एप्रिल महिन्यात मी साखर, ती बी काय खरं नाही, कारखान्याला 50 वर्षे झाली म्हणून ती 50 किलो साखर जाहीर केली. पण ह्याच्या आधी एका जनरल सभेत दादा एकाने विचारलं, आपण साखर अशी शिकूया, ती म्हणजे राजा उदार होऊन चालत नाही. राजा म्हणजे जो सभासद आहे तो राजाच आहे ना. तुम्ही राजा उदार होऊन सभासदाला द्यायला, सभासदाला काय आहे, कारखाना काय चालला काय विषय नाही, दर दिला पाहिजे. बाकी मला ते अहवाल आणि बाकी काय विषय काय आहे का? तर शितून पुढं जर ही संस्था चालवायची असेल तर मनोज दादा सक्षम आहेत आणि त्यांच्या हातात ही देऊया तरच टिकल, नाहीतर ह्या माणसाच्यात गेली वसंतदादा कारखाना झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सांगतो. माझं ह्या कारखान्यावर चांगलं झालंय आणि ह्या कारखाना अतिशय चांगल्या स्थितीत चालवायचा असेल तर दादा दिवस ह्या माणसाकडे गेला की ह्या माणसाकडे एवढी कॅपॅसिटी बी नाही आणि ती धोरण बी नाही. आणि दुसऱ्याला जो मानतो भोसले साहेब तो सगळ्याशी विचारात घेतो. आता माझ्या परवाशी काय केली, मिटिंग बोलवली त्यांनी कारखान्यावर, दादा माझ्यावर त्यांनी काय मला नोटीस दिली, नोटीस आहे, पण मी काय नोटीसला भेट नाही. त्यांनी काय सांगितलं, नवनाथ पाटलाच्या नादाला कोणी लागू नका, मी तुमची कामं करतो, असं करतो, त्याची भानगड आहे, केशियरचं त्याचं काय भानगड आहे ती मिटवायसाठी गेलाय, माझे मी सक्षम आहे, माझ्या दादा सगळ्या परवानगी आहेत आणि आबाला माहीत आहे मी स्वर्गीय PD Patil साहेबांना गुरु मानतो, ती नेतृत्व होतं, त्यांची पुण्य होती त्याच्यावरती चाललं या, ह्यांची पण पुण्य शून्य आहे. तर ह्यांनी काय केलं, सगळ्या कामगार मला लगेच मिटिंगमधनं बाहेर आल्यावर फोन केला की तुझं काय भानगड आहे, माझी काय भानगड नाही, तुम्हाला माहीत आहे, मी अजिबात कधी 2 नंबर केलं नाही, करणार बी नाही, आम्हाला शिकवण आहे, शिकवण आहे. त्यामुळे ह्यांनी आता काय ह्यांच्या पायाखालची वारू सरकली म्हणून हे ही म्हणजे त्याला नाव घेऊन मोठं करू नका, त्या नादाला लागू नका. म्हणून आता कारखाना वाचवायचा असेल तर येत्या 5 तारखेला छत्रीच्या पुढील शिक्का मारून 21च्या 21 उमेदवार निवडून देऊया, तरच संस्था वाचेल. आणि ती वाचवायची असेल तर सगळ्यांनी इथं आलेले पाहुणपै असतील, कोण मित्रमंडळी असतील, सगळ्यांना सांगून ही संस्था दादाच्या नेतृत्वाखाली देऊया. आणि हीच यशवंतराव चव्हाण साहेबांना आणि PD Patil साहेबांना आणि बाबासाहेब चोर ही आदरांजली व्हाव्या एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.